हॅलो स्टुडंट्स, चला आपण आता एक नवीन गेम खेळणार आहोत. आता गेम कसा खेळायचा ते सांगते. सगळ्यांनी आपलं एक बोट आहे ना जमिनीवरती ठेवायचं, ओके? आणि मी जी नावं घेत राहणार, ज्या वस्तू किंवा प्राणी पक्षी उडतात, बरोबर? मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करायचा, हात वरती घ्यायचा. हां, तुम्ही खेळ खेळा असाल हात कावळा उड चिमणी उड, बरोबर? आणि ज्या उडणार नाही त्यांच्यासाठी हात जमिनीवरतीच ठेवायचा. थोडा जरी हात वर गेला की आउट. जमलं? सगळ्यांनी हात ठेवा व्यवस्थित जमिनीवरती समोर. करायची सुरुवात. कावळा, चिमणी, कबूतर, हत्ती, टम्या आउट. <laughs> चला, कावळा, चिमणी, घर, कबूतर, पक्षी, कबूतर, हत्ती, कावळा, चिमणी, कबूतर, घार. बघा दोन जणांनी आउट, दोन जण आउट आहेत, समर्थ आणि रिषभ. त्यांनी उड केलं नाही. कावळा, चिमणी, कबूतर, घर, आ, सार्थक आउट. चला चारही मुलीच राहिल्यात, बघू आता कोण जिंकतंय. कावळा, चिमणी, घार. काव्याने उशिरा केलं, काव्या आउट. आता चला तिघींमध्ये. हा, कावळा, मोर. भार्गवीने लेट केलं, भार्गवी आउट. अंतर ठेवा दोघींमध्ये जरा, बास, ओके. कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, घर. स्वराचं बोट हल्लं, स्वरा आउट. आणि जिंकलेली आहे वीरलिंगमा. वीरू, कसा वाटला खेळ?
खूप छान.
काय शिकली तू या खेळातून?
ह्याच्यातून आपल्याला शिकायला भेटतं की जो चांगला ऐकेल त्याचंच लक्ष लागतं.
बरोबर, म्हणजे काळजीपूर्वक ऐकणे अतिशय गरजेचं आहे. Very good. वीरलिंगमासाठी जोरदार टाळ्या वाजवा.